गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे मान. शेजारच्या काकूंच्या सुनेला बाळ झालं होतं. त्याला बघायला मनू आणि आजी गेल्या होत्या. बाळाला मांडीवर घेऊन आजीनं बाळाच्या हातात पैसे दिले. बाळाच्या आईला खाऊ दिला. मनू हे सगळं बघत होती. त्या गोड इवल्याशा बाळाला बघून मनूलाही बाळाला मांडीवर घ्यावंसं वाटलं. हळू हं मनू, खूप छोटं आहे बाळ, अजून मान धरत नाही त्याची, आजी मनूच्या मांडीवर बाळ देताना म्हणाली. थोड्या वेळानं त्या घरी पोचल्या. तेव्हाही मनूच्या मनात मान बसली होती. आजी, मान धरत नाही म्हणजे? मग आजीनं तसं का म्हटलं ते तिला समजावून सांगितलं आणि म्हणाली, डोकं आणि धड यांना जोडणारा भाग म्हणजे ही मान आपल्या सगळ्यांना असते. हो आजी, ही व्याख्या आम्हाला अभ्यासात सुद्धा आहे, पण आणखीही अर्थ आहेत ना या मानला? हो, मान म्हणजे प्रतिष्ठा, सन्मान. हम्म, म्हणजे कार्यक्रमाला जे पाहुणे आलेले असतात त्यांना तो मान दिलेला असतो, म्हणून त्यांना माननीय म्हणतात. होय ना आजी? अगदी बरोबर. अशा पाहुण्यांचा मान राखतोच आपण, पण याशिवाय आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या माणसांचा सुद्धा मान राखतोच की नाही आपण? यावर मनून होकारार्थी मान हलवली. हे बघ, आता तू मान हलवलीस म्हणजे काय केलंस? म्हणजे मी हो म्हंटल. बरोबर. मान हलवणे हा सुद्धा एक वाक्प्रचार आहे. तशीच नकारार्थीही मान हलवतात. असे आणखीही वाक्प्रचार आहेत बरं का मानेवरून. मग मनू जरा विचार करून म्हणाली, मान खाली घालणे याचा अर्थही तूच सांग. अपमान होणे. बरोबर. आणखीही आहे मान उंचावणे. असं आजी म्हटल्यावर मनू मान वर उंचावत म्हणाली, असं खूप वर बघणे. तशी आजी तिच्या डोक्यावर टपली मारत म्हणाली, नाही ह मनू, याचा शब्दशः अर्थ नाही घ्यायचा. मान उंचावणे म्हणजे अभिमान वाटणे. अच्छा. आणि हो, मान अडकणे असंही आहे बरं का. त्याचा अर्थ अडचणीत सापडणे असा होतो. बापरे, एवढीशी मान किती प्रकारे वापरतात. हो तर, आणि त्या प्रत्येकात एक वेगळी मजा आहे बघ. म्हणजे मानणे यातही मान आहे, पण त्याचा अर्थ मान्य करणे, कबूल करणे असा होतो. आजी, मानचं अनेक वचन माने होतं का ग? आडनाव आहे ना ते? बिलकुल नाही हं मनू, त्या आडनावाचा या मानेशी काहीही संबंध नाही. कारण एक मान आणि अनेक माना असतात. कळलं का? असं आजीनं सांगताच मनू आजीकडे आपली मान वळवत आणि मान हलवत म्हणाली, येस बॉस, आता हे पक्क लक्षात राहील माझ्या.
गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule, वाचन ऐश्वर्या बेहरे.